नमस्कार मैत्रिणींनो, चला तर मग तुम्ही आता हा टीन बघितल्याबरोबर तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण केक करणार आहोत. हो, आज आपल्याला केक करायचा आहे, पण मागील मी जे दोन व्हिडिओ टाकले आहेत ते क्रीम केकचे टाकले आहेत. तर आज आपण क्रीमचा केक नाही करणार आहोत. अगदी रवा आणि गहू पीठ यापासून अतिशय सुंदर सॉफ्ट असा केक करणार आहोत. म्हणजेच लहान बाळांपासून तर वयोवृद्ध माणसांपर्यंत हा केक ते अगदी आनंदाने खाऊ शकतात. बऱ्याच वयोवृद्ध माणसांना क्रीमचा केक खायला नाही आवडत, त्यामुळे मी आता हा केक करणार आहे. अगदी म्हणजे सर्वांना आवडेल असा आणि हेल्दी असा हा केक असणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. चल चला तर मग आपण सर्वात पहिले टीनला डस्टिंग करून घेऊयात. प्रत्येक वेळेला आपल्याकडे पेपर नसतो, अगदी घरातल्या साहित्यात आपण आज केक करणार आहोत. सुरुवातीला ह्या टीनला आपण छान तेल लावून घ्यायचं आहे या पद्धतीने, आणि मग त्यावर आपण टाकणार आहोत थोडासा मैदा, अगदी एक दोन चमचे मैदा टाकायचा आणि त्याला या पद्धतीने सर्वकडे चौफेराला पण छान पसरून घेऊयात. पाहू शकता सर्वीकडे छान लागून गेला आहे. आपला केक टीन तयार झाले आहे. सर्वात पहिले नेहमी आपण केक टीन तयार करून घ्यायचा. आणि आता मी हा घेतला आहे एक कप बारीक रवा गाळून घेतला आहे, मी ताटात काढून घेते. आणि पाऊण कप साखर जरा गच्च फुल भरून घेतली आहे. आणि त्यात आपण टाकणार आहोत चार वेलदोडे. तुम्ही सालीसकट टाका, नाहीतर नुसते दाणे करून टाकले तरी चालतील. मी दाणे टाकणार आहे आणि उरलेली साल आपल्या चहा पावडरच्या डब्यात टाकणार आहे, म्हणजे चहामध्ये ते छान उकळून जाईल या पद्धतीने. आणि हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून मिक्सरच्या भांड्यात दळून घ्यायचं आहे. छान बारीक दळून घेते आता मी याला. छान बारीक दळून घेतलं आहे. रवा, साखर आणि वेलची, खूप छान वास येतोय. इकडे ठेवून देते. आता आपण अर्धा कप मैदा घेणार आहोत आणि अर्धा कप गहू पीठ घ्यायचं आहे.
यात आपण घालणार आहोत one T S P baking powder आणि हाफ टी एस पी सोडा आणि अगदी एक चिमटीभर असं मीठ. आता हे कोरडं साहित्य आपण गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या केकमध्ये गाठकुटळी राहत नाही. आता हे सर्व साहित्य आपण आपल्या ह्या मिश्रणात मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्या सर्व कोरडं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आणि यात दूध आणि तेल आपल्याला वापरायचं आहे. पण आज मी केक ओव्हनला करणार आहे, त्यामुळे आपण ह्या गोष्टी टाकण्यापूर्वीच ओव्हन प्रीहीटला करायला ठेवून द्यायचं आहे. मी आता ओव्हन प्रीहीट करायला ठेवलं आहे दहा मिनिटासाठी. कोरडं साहित्य आपलं प्रीमिक्स रेडी झालं आहे. तर आता आपण त्यात टाकूया अर्धा कप तेल. आपलं स्वयंपाकातलं तेल घ्यायचं आहे, कुठलंही वासाचं तेल नाही घ्यायचं. छान एक जीव करून घ्यायचं आहे. आपण एक कप दूध घेतलं आहे, पण सर्व एकदम न टाकता आपण पहिले अर्धा कप टाकूया. आपल्याला सर्व दूध लागून जाईल एक कप. आणि हे दूध फ्रीजमधनं टा काढून पटकन गार दूध नाही टाकायचं आहे आणि गरम दूधही नाही टाकायचं. रूम टेम्परेचरला असलेलं दूध आपण यात टाकणार आहोत. पूर्ण एक कप वापरला आहे. पाहूया अजून लागतं का काय. यात आपल्याला इसेन्स वापरायचा आहे. इसेन्स हा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तरच तुम्ही टाका, नाही टाकला तरी चालेल. व्हॅनिला इसेन्स मी घेतला आहे, अगदी थोडासा टाकायचा आहे. वेलची टाकल्यामुळे वेलचीची चवही राहणार आहे. आपण पूर्ण एकजीव करून घेऊया हे छान. पूर्ण एक कप दूध वापरल्यावरही आपलं हे घट्ट पीठ आहे, आपल्याला अजून थोडं लागेल. झालं आहे, थोडं घट्ट वाटतं म्हणून अजूनही थोडं दोन चमचे ते वापरून घेऊयात. एक कप आणि अजून थोडंसं लागणार आहे. आता पुरे झालं एवढं दूध.
तर या मिश्रणात आपण थोडीशी टुटी फ्रुटी घालूया, जे केक दिसेलही सुंदर आणि खाताना छानही लागेल. आपलं बॅटर पूर्ण तयार झालं आहे. आता आपण त्याला टीनमध्ये टाकून देऊया. पहा या पद्धतीने, इतकं पातळ आपल्याला हवं आहे, पातळ नाही घट्ट नाही, अशा पद्धतीने. तर आपण हे आपल्या टीनमध्ये टाकून देऊया. केक टीन असा दोन तीन वेळा टॅप करून घ्यायचा आहे, जेणेकरून यात एअर बबल राहणार नाही आणि केक आपला छान फुलून येईल. ओव्हन प्रीहीट झालं आहे. आता मी याला ओव्हनला ठेवते. आपण सर्वात पहिले तीस मिनिटासाठी बेक करायला ठेवणार आहोत. टीन ओव्हनच्या बाहेर आणला आहे. तीस मिनिटातच आपला केक पूर्ण झालेला आहे. आपण एकदा चेक करूया. पूर्ण क्लीन निघाला, अजिबात कच्चा नाही आहे केक. पाहू शकता खूप सुंदर झालेला आहे. केक टीन जरा मोठा होता त्यामुळे तो थोडा पतला झाला आहे आणि त्यामुळेच तो पटकन तीस मिनिटात झाला. आता याला एक आपल्याला पंधरा ते वीस मिनटं गार होऊ द्यायचं आहे. गार झाल्यावरच आपण त्याला काढणार आहोत. केक पूर्णपणे गार झाला आहे. आता आपण त्याला चारी बाजूंनी पहिले कट करून घ्यायचं आहे. असं गार झाला की हा पटकन निघतो. ताटावरच काढूया आपण त्याला. वाव, खूप सुंदर. पहा तुम्ही पाहू शकता खूप छान निघून गेला आहे. निघताना त्याने काही जास्त त्रास नाही झाला. केक आपला जरा मोठं पॅन असल्यामुळे थोडा पातळ झाला आहे, पण खूप सॉफ्ट झाला आहे. तुम्ही पाहू शकता, ते पहा किती छान कलरही खूप सुंदर आलेला आहे. मला कट करून दाखवते.
वाव, कट करण्यासाठी पण खूप सॉफ्ट जातो आहे. पण आवले आपल्या आवडीप्रमाणे कट करू शकतो. किती सुंदर अतिशय स्पॉन्जी केक झालेला आहे, मऊ. तुम्ही पाहू शकता, हे पहा, खूप छान अतिशय सुंदर असा हा केक झालेला आहे. आजच्या केकची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असेल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.